लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा मेगा रियुनियन सोहळा रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी L F C school campus इथं आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती नितीन बलदवा यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यामध्ये एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार अठरा या एकोणचाळीस वर्षाच्या विविध बॅचचे माजी विद्यार्थी सहभागी होतील. भारतात आणि भारताबाहेर स्थायिक झालेल्या माजी विद्यार्थ्यांनी या सोहळ्याकरता उपस्थित राहण्याची तयारी केली आहे. माजी विद्यार्थ्यांच्या विशेष समितीनं याचं नियोजन केलं आहे. सहभागी होण्यासाठी नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणीसाठी अंतिम मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असल्याचं नितीन बलदवा यांनी सांगितलं.
आपण मेगा रियुनियन करणार आहोत. स्नेह मेळाचं आयोजित केले आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार अठरा पर्यंत ज्या बॅचेस आहेत, म्हणजे साधारणतः एकोणचाळीस बॅचेसचं गेट टुगेदर आपण करणार आहोत. आणि या गेट टुगेदरला किंवा स्नेह मेळाव्याला देशातून आणि देशाच्या बाहेरून आमचे शाळेचे विद्यार्थी तिथं सहभाग होणार आहेत, त्यांचा सहभाग होणार आहे. स्नेह मेळावा आयोजित करण्यामागचे अनेक हेतू आहेत. त्याच्यापैकी प्रमुख हेतू असा आहे की शालेय जीवन पुन्हा एकदा अनुभवायला मिळायला पाहिजे सगळ्यांना, त्या हेतूने. आणि आमच्या शाळेतून शिकून गेलेले विद्यार्थी आज ज्या जगाच्या पाठीवर उच्च क्षेत्रावर आहेत किंवा आपल्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे, त्या सगळ्यांना पुन्हा एकत्र करून आज शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना ते प्रेरणादायी ठरेल.
या पत्रकार परिषदेस उदय चाकोते, अभय जोशी, स्मिता यादव आदी उपस्थित होते.